वय झालं की मग भगवंत प्रसन्न होतो.
चालूच परत
खरं म्हणजे भगवान परमात्मा तुमच्या वया वय किती झालं हे विचार करत नाही, तुमच्या आतमध्ये किती भक्ती आहे त्याचा विचार करत असतो. नाहीतर काल मी आपल्याला कर्माबाईचं उदाहरण सांगितलं की नाही?
हॅलो,
कर्माबाईचं वय काय होतं?
बस उठल्या का?
फक्त पाच वर्षाचं वय कर्माबाईचं. पण अशा अवस्थेमध्ये तिने काल भगवंताला प्राप्त करून घेतलं की नाही?
नाही, माझ्या युट्यूबला लावेल ना, युट्यूबला लावेल,
भक्ती होतो कर्मा जैसी सावरिया घर आय गो.
युट्यूबला लावेल.
भक्ती होतो कर्मा जैसी सावरिया घर आय गो. भक्ती भाव से पूर्ण होकर हरसी हरसी गुण गाय गो. भक्ती भाव से पूर्ण होकर हरसी हरसी गुण गाय हो गो. साचो प्रेम प्रभु से होतो मूरत बोले काटकी, जिमो मारा श्यामदनी जिमावे बेटी जाटकी. चिंतन करत असताना वयाचा विचार नाही. वयाचा विचार जर परमार्थामध्ये जर झाला असता तर भक्त प्रल्हादाचं वय काय आहे, ध्रुव बाळाच्या वयाचा विचार करा ना. अगदी अल्प काळामध्ये ध्रुवाचं चरित्र, वेळ कमी येत पण अगदी अल्प शब्दामध्ये जर सांगायचं जर म्हटलं, पुढे चतुर्थ स्कंदामध्ये ध्रुव बाळाचं सुंदर चरित्र आहे, उत्तानपाद राजाचं चरित्र आलेलं आहे. दोन पत्न्या आहेत, एक आवडती आहे, दुसरी न आवडती आहे. आवडत्या पत्नीचा मुलगा उत्तम, न आवडती पत्नी म्हणजे ही या ठिकाणी सुनीती, तिचा मुलगा ध्रुव. सावत्र आई अपमान करते ध्रुव बाळाचा. आपल्या भावाबरोबर मांडीवरती बसलेला आहे, वडिलांच्या मांडीवरून खाली वडते. कोणाच्या मांडीवरती बसलाय? मी माझ्या आईच्या मांडीवरती बस, बाबांच्या मांडीवरती बसलेला आहे. त्या मांडीवर बसण्याचा अधिकार तुला नाही. आणि का अधिकार नाही? हे माझे बाबा नाहीत का? आहे ना बाबा. अरे या मांडीवर बसण्यासाठी हे बाबा असणं जेवढं गरजेचं आहे, तशी मी सुद्धा माता असणं गरजेचं आहे. तू माझ्यापासून जन्माला आला नाहीत ना माझ्या उदरातून, मग माझ्या सवतीच्या उदरामधून जन्माला आला, म्हणून चल तुला या मांडीवरच बसता येणार नाही. हात धरून खाली ओढलं. तुला जर या मांडीवर बसायचं असेल तर जा वनात, भगवंताला प्रसन्न करून घे. भगवंत प्रसन्न झाला की मग त्याला म्हण मला सुरुचीच्या उदरामधून जन्माला घाल, मग तुला या मांडीवरती बसण्याचा अधिकार, तुला हे राज्य या ठिकाणी भोगायला मिळेल.
कोण जाणार आहे? जाणार आहे
लहान मुलगा आहे ध्रुव, रडत रडत आपल्या आईजवळ गेला.
रिक्षा पकडून.
आईने त्याला जवळ बसवलं मांडीवरती, पदराने ध्रुवाचे डोळे पुसलेले आहे आणि मग विचारते, बाळा का रडतोस तू, का रडतोस असं म्हटल्यानंतर ध्रुव बोलायला लागले, आई मला खरं सांग, हे माझे बाबा नाही का? हे बाबा नाही आहेत माझे? आहेत ना. हे जर माझे बाबा असतील तर मला मांडीवर बसण्याचा अधिकार नाही का? आहे ना बाळा. मग मला तर मांडीवरून खाली ओढलंय. की आई म्हणते, जा वनात, भगवंताला प्रसन्न करून घे. खरंच बाबा, हे जरी तुझे बाबा असले तरी सुद्धा देवानेच आपल्याला हे दुःख देण्याचं ठरवलेलं आहे. काय म्हणते आई? देवाने. हा विचार करू लागला. एक आई म्हणते वनात जा, भगवंताला प्रसन्न करून घे, हे दुःख आपल्याला देवाने दिलं. दुसरी आई म्हणते हा देव आहे तरी कोणता? एक म्हणते वनात जा, त्याला प्राप्त करून घे. दुसरी म्हणते दुःख त्याने दिलं, हा देव आहे तरी कसा? म्हणून त्यांनी बोलायला सुरुवात केली, आई हा देव कुठे असतो, कसा असतो देव? आता देवाचं जर चिंतन करायला जर लागलो तर सूक्ष्मदृष्ट्या त्याच्या स्वरूपाचं चिंतन म्हणजे या ठिकाणी महाराज आपण करू शकत नाही. निर्गुण निराकार दोन तत्व आहे, पण निर्गुण निराकाराचं वर्णन करता येत नाही. म्हणून सगुणतेचं वर्णन करत असताना महाराज तो भगवान परमात्मा प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक अवस्थेमध्ये भगवान परमात्मा आहे. मग आता काय सांगावं या मुलाला, देव कसा आहे, कशा पद्धतीने त्याचं वर्णन करावं? म्हणून लहान समजून त्याला सांगितलं, बाबा देव वनात राहतो. वनात राहतो, हो हो. आणि मग ध्रुव बोलायला लागला, आई मला त्याला भेटायचंय. अरे भेटायचं म्हणजे तो काय बाजारचा भाजीपाला आहे का बाबा? तो काय बाजारचा भाजीपाला आहे? त्याच्यासाठी फार कष्ट सहन करावे लागतात, अंतःकरण स्वच्छ करावं लागतं. जन्मोजन्मी आपल्या पाठीमागे महाराज जे विकारामुळे या ठिकाणी दुःख तयार झालेलं आहे, ते दुःख संपवण्यासाठी देवाला जरी मिळवायचं असलं तर देवाला मिळवणं एवढं सोपं नाहीये. म्हणजे या ठिकाणी मग बाबा त्याच्यासाठी तपश्चर्या करावी लागेल, तुला प्रयत्न करावे लागतील. त्याने सांगितलं, आई मी कष्ट करायला तयार आहे, प्रयत्न करायला तयार आहे, पण मला देवाला मिळवायचंय. दृढ निश्चय ध्रुवाने केलेला आहे. आणि एक लक्षात ठेवा, दृढ ज्याचा निश्चय झाला त्याची इच्छा, त्याची अपेक्षा या ठिकाणी पूर्ण होत असते. आणि मग ध्रुवाचा तो दृढ निश्चय बघितला, चांगली संकल्पना आहे आपल्या मुलाच्या अंतःकरणात, त्याला या ठिकाणी मागे न ओढता त्याला आता पुढे जाण्यासाठी आपण प्रवृत्त केलं पाहिजे. आणि मग ध्रुवाला आशीर्वाद दिला, बाळा देव मिळवायचा आहे, हो देव मिळवायचा आहे.
जा मग वनात. त्याने आईला नमस्कार केला, एवढंच नाही वडिलांना नमस्कार केला, त्या सावत्र मातेलाही नमस्कार केला आणि ध्रुव वनाच्या दिशेने निघालेला आहे. वनाच्या दिशेने जात असताना वन लागलं. घनघोर अरण्यामध्ये त्याने आता प्रवास सुरू केलेला आहे. प्रवास करता करता आता महाराज निर्जन वन आहे, जिथे जन म्हणजे माणूस बघत माणसं चाहूलही नाही. अशा वनामध्ये ध्रुव गेल्यानंतर चतुष्पाद प्राणी व्याघ्र या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा. आणि मग ध्रुवाला तर अंतःकरणामध्ये फक्त एकच आस लागली की कैमी उद्धार पावेन, कै कृपा करील नारायण. महाराज ही आस अंतःकरणामध्ये ठेवून ध्रुव आता वनाच्या दिशेने जातोय. नवे नवे आता ध्रुवाला आपल्या देहाची पर्वा नाही, पण आता देवाला ध्रुवाची काळजी वाटू लागली. देवाला ध्रुवाची काळजी वाटू लागली. अरे हा बाळ वनामध्ये येतोय, हिंस्र पशु याला खातील. आणि मग भगवंताने लीला केली की नारद महर्षींना त्या ठिकाणी महाराज संकेत केला, आता आपण जाऊन त्या मुलाचा उद्धाराचा काहीतरी मार्ग शोधा. आणि मग नारद महर्षीच्या निर्जीव वनामध्ये ध्रुवाला भेटण्यासाठी आलेले आहेत. हातामध्ये चिपळ्या, गळ्यामध्ये वीणा आहे, वरती सुंदर केस बांधलेले आहेत. महाराज सुंदर फुलांच्या माळा गळ्यामध्ये आहेत, दंडामध्ये फुलांच्या माळा बांधलेल्या आहेत आणि विण्याची झं विण्यावरती झंकार देऊन हातातली चिपळी या ठिकाणी हातामध्ये घेऊन नारद सुंदर भजन त्या मुलाच्या समोर करताय. नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण. सुगोड भजनाचा आवाज कानावरती पडल्याबरोबर ध्रुव थोडासा थांबला. बघतोय कोण आहे, तर एक महात्मा आपल्या समोर उभा आहे. नारदाने ध्रुवासोबत बोलायला सुरुवात केली. अरे बाळा कुठे चाललास? त्याने सांगितलं, बाबा जरा बाजूला सरका. काय सांगितलं? बाबा बाजूला सरका, मला देवाला भेटायला जायचंय. देवाला भेटायला जायचं? अरे या देवाला भेटायला जायचं, तो कसा आहे तुला माहिती का? त्याचं तुला ज्ञान आहेत का? त्याने सांगितलं, मला बाकीचं ज्ञान नाही, मला फक्त देव माहिती. देव माहिती, बाकी स्वरूप माहिती नाही, काही नाही. अरे बाबा देव मिळवणं एवढं सोपं नाही, पण तू निघालास, देव तुला भेटेल, भेटणार नाही असं नाही, पण त्याच्यासाठी तुला साधना करावी लागेल. म्हणजे ठीक आहे, मी साधना करायला तयार आहे. अरे बाबा, तू साधक आहेस आणि मग तुला जर या ठिकाणी साधना जर करायची असेल तर तुला पहिली दीक्षा घ्यावी लागेल, तुला मंत्र घ्यावा लागेल. मंत्र तुला साधना करण्यासाठी, त्यासाठी तुला गुरु करावे लागतील. गुरु करावे लागतील म्हटल्यानंतर ध्रुव विचार करू लागला, आता कुठे ध्रुव गुरु करायला परत तिकडे जायचं शोधायला. मग त्या नारदांकडेच बघून म्हणू लागला, एवढं निर्जन वन येत म्हणे, इथे माणसाची चाहूलही नाही. एवढं निर्जन वन असताना ज्या अर्थी तुम्ही मला भेटले त्या अर्थी आता मला दुसरे गुरु शोधायची गरजच नाही, तुम्हीच माझे गुरु आहात, तुम्हीच माझे गुरु. आणि मग नारदाने त्याचं बोलणं बघितलं आणि सुंदर असा मंत्र दिला आणि बाळा जा, या मंत्राचा तू जप कर. षोडशाक्षरी मंत्र त्याला दिलेला आहे आणि मंत्राचा जप कर, गंगेचं स्नान कर. असं म्हटल्यानंतर तुला भगवंत भेट दिल्याशिवाय राहणार नाही. गुरुवरती दृढ विश्वास ध्रुवाचा. मधुवनामध्ये गेला, यमुनेचं स्नान केलं आणि मग यमुनेचं स्नान करून, गंगेचं स्नान करून त्या ठिकाणी ध्रुव आणि भगवंताची तपश्चर्या सुरू केलेली आहे. जो मंत्र दिला होता, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, वासुदेवाय मेरो रामचंद्राय, वासुदेवाय मेरो रामचंद्राय, ओम नमो भगवते वासुदेवाय. अशी तपश्चर्या सुरू केलेली आहे. पहिल्या महिन्याची साधना त्यांनी करत असताना कशी साधना केली तर चिंतन आहे की त्रिरारंते त्रिरारंते कपित्थ बागराय बागराशन असं चिंतन आलेलं आहे. ते दर्भाच्या आसनावरती त्याने बसलेला आहे. आणि मग महाराज जीवन जगायचं असेल तर, शरीर टिकवायचं असेल तर काहीतरी आहार पाहिजे. मग तीन दिवसानंतर, तीन रात्रीनंतर त्याने आहार घ्यायचा. आणि आहार घेत असताना काय, महाराज द्रोणभर अशी बोरं घ्यायची किंवा कवट खायचं आणि पाणी प्यायचं, साधना करायची. अशी साधना त्यांनी एक महिना केली. एक महिना केली. मी अगोदरच बोलून आलोय, लगेच महाराज प्रसन्न होईल तो देव कसला.
लगेच प्रसन्न होईल तो देव कसला, भगवंत प्रसन्न झाले नाही. ध्रुवाने विचार केला, आपण आता साधनेमध्ये काहीतरी कमी पडतोय. आणि मग ध्रुवाने विचार केला, अजून आपल्याला साधना खडतर केली पाहिजे. आणि मग द्वितीयंच तथा मासम षष्ठे षष्ठे भको दिने. आणि मग दुसऱ्या महिन्यामध्ये ध्रुवाने महाराज आणखीन तपश्चर्या या ठिकाणी खडतर केली. आता तीन दिवसानंतर नाही, मग सहा दिवसानंतर आहार घ्यायचा. सहा दिवसानंतर. पण आहार घेत असताना या ठिकाणी सांगितलेलं आहे महाराज, काय खायचं तर झाडाची जी पानं आहेत ना, पानं ती असे ओले पानं वरमडून खायची नाही. खाली जे पडलेले पानं आहेत म्हणजे वाळलेलं गवत खाय पानं खायची आणि त्या ठिकाणी पाणी प्यायचं आणि साधना करायची दुसऱ्या महिन्याची. पण भगवंत प्रसन्न झाले नाही. मग महाराज ध्रुवाने विचार केला, अजून खडतर तपश्चर्या केली पाहिजे. आणि चिंतनाये तृतीयंच चानयन मासम नवमे नवमे हनी. म्हणजे या ठिकाणी तिसऱ्या महिन्यामध्ये ध्रुवाने महाराज आता सहा दिवसा नाही नंतर नाही तर नऊ दिवसानंतर या ठिकाणी खाणं आहार बंद केला, फक्त पाणी प्यायचं आणि या ठिकाणी महाराज आपली साधना करायची. पण तरी देखील भगवंत प्रसन्न होत नाही. आणि मग चतुर्थमपि वै मासम द्वादशे द्वादशे हनी या ठिकाणी चौथ्या महिना सुरू झाला, देव प्रसन्न होत नाही. आणखीन खडतर तपश्चर्या आता नऊ दिवसानंतर नाही तर बारा दिवसानंतर ध्रुवाने महाराज आणखीन मग काय करायचं, आपल्या शरीराला जेवढा श्वास लागतो ना तेवढा श्वास आतमध्ये साठवायचा, तेवढा श्वास लागतो, साधना करायची. भगवंत प्रसन्न झाले नाही. शेवटी ध्रुवाने विचार केला, जर देव प्रसन्न होत नसतील तर आता श्वास सुद्धा आपण या ठिकाणी घ्यायचा नाही. हे काल आपल्याला सांगितलंय की साधना करायची असेल तर काही महाराज तत्वावरती आपल्याला विजय मिळवावा लागतो, काही तत्वावरती विजय मिळवावा लागतो. त्याच्यामध्ये महाराज जीता श्वासो जीता सनो जीता संगो जितेंद्रिया सांगितलं. पहिली गोष्ट आपल्या इंद्रियावरती विजय मिळवावा लागतो. इंद्रिय धावतात की नाही? इंद्रिय धावतात. जित श्वासो, आपल्या श्वासावरती त्याने विजय मिळवला. आता श्वासच घेणं बंद केल्यामुळे महाराज याने श्वास घेणं बंद केलं आणि त्रिकाल म्हणजे या ठिकाणी चक्रच बिघडलं जगताचं. सर्व देव त्या ठिकाणी त्रस्त झालेले आहेत.
सर्वांना त्रास होऊ लागला आणि मग सर्व देव भगवंताकडे गेले आणि देवाकडे जाऊन म्हणू, देवा श्वास घेण्यासाठी त्रास होतोय. मग भगवंताने विचार केला का तर बघितलं तर एक भक्त माझी तपश्चर्या करतोय. मग देव बोलू लागले, देवा जाणं म्हणे त्यांना दर्शनाला. दर्शनाला जा म्हटल्यानंतर मग भगवंत म्हणतात की आता मला त्याला दर्शन द्यायची गरज नाही, त्याचंच दर्शन घेण्यासाठी मी गेलो पाहिजे. आणि मग जगाचा चालक मालक भगवान परमात्मा मधुवनामध्ये जिथे ध्रुव भगवान परमात्म्याची तपश्चर्या करत होता, मंत्र म्हणत होता, ओम नमो भगवते वासुदेवाय वासुदेवाय मेरो रामचंद्राय वासुदेवाय मेरो रामचंद्राय ओम नमो भगवते वासुदेवाय. असं महाराज त्या ठिकाणी मंत्र उच्चार चालू आहे. जगाचा चालक मालक चतुर्भुज रूपाने भगवंताच्या त्या ध्रुवाच्या समोर उभा राहिला आणि उभं राहून ध्रुवाला म्हणतो, ध्रुवा मी आलो, डोळे उघड. आणि ज्यावेळी ध्रुवाने डोळे उघडले तर जगाचा चालक मालक भगवान परमात्मा शंख चक्र गदाधारी तो भगवंत फार सुंदर त्याचं स्वरूप ध्रुवाच्या समोर महाराज त्या ठिकाणी बघितलेलं आहे. ध्रुवाने ध्रुवाने हात जोडले. ज्या स्वरूपाचा आनंद आतमध्ये तो घेत होता ना, आतमध्ये जो आनंद घेत होता तोच जगाचा चालक मालक समोर दिसल्यानंतर ध्रुवाला आनंद झाला. नवे नवे नमस्कार करतोय, त्या देवाचं वर्णन करावं, देवाविषयी काहीतरी बोलावं असं ध्रुवाच्या मनामध्ये आलं. आणि ध्रुव बोलण्याचा प्रयत्न करू लागला, पण पोटात अन्न नव्हतं, शरीर जीर्ण झालं होतं, काही बोलता येईना, शब्द स्फुरेना. आणि मग ध्रुव असं काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतोय. हे देवाच्या लक्षात आल्यानंतर देवाला वाटलं काहीतरी करावं. मग भगवंताने हळूच आपला कपोल शंख घेतला. कपोल शंख घेऊन ध्रुवाच्या गालाला लावला. गालाला लावल्याबरोबर परिणाम काय झाला, ध्रुव सुंदर अशी या ठिकाणी देवाची स्तुती करू लागला. लक्षात ठेवा, कपोल शंख म्हणजे भगवान परमात्म्याने त्याला शक्ती दिली, नवे नवे खऱ्या अर्थाने त्याला आशीर्वाद दिला. भगवंताने त्याच्यावरती कृपा केली. लक्षात ठेवा, भगवंताची कृपा होणं फार गरजेचं आहे. भगवंताची कृपा जर आपल्यावरती जर झाली नाही तर आपण किती विद्वान असो असो तरी बोलता येत नाही. भगवंताची जर कृपा, शास्त्र कृपा जर झाली तर महाराज आपल्याला या ठिकाणी सुंदर पद्धतीने बोल. त्याच्याही पुढे जाऊन संतांनी सांगितलंय की भगवंताच्या कृपेचा परिणाम काय होतो. मुखं करोति वाचालम पंगुम लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम. भगवंताची जर कृपा जर झाली ना तर आमचे गुरुजी सांगायचे, महाराज मुकम करोती वाचालम, मुक्का मनुष्य सुद्धा बोलतो म्हणे. मुका मनुष्य बोलतो? हो महाराज, अनेक मुक्या मनुष्याने आपल्या बुद्धीच्या कौशल्याने ग्रंथ निर्माण केलेले. आणि त्याचे ग्रंथ म्हणजे काय? बोलकं चित्रच आहेत ना महाराज, बोलकच आहेत ना. अनेक महाराज संत वाङ्मयामध्ये पंगुम लंघयते गिरीम, जर दृढ विश्वास असेल तर पांगळा मनुष्य सुद्धा महाराज तो प्रवास करू शकतो, म्हणजे भगवंताकडे जाऊ शकतो. म्हणून वारीमध्ये बघायला मिळेल आपल्याला, खरकत खरकत असेल काय, नवीन नवीन ते गाड्यावरती बसून असं हाताने हलवत पंढरपूरकडे जायचं, काय त्याचा भाव असेल तो वेगळा, पण जाणारे बघितलं की नाही. आणि संत वाङ्मयामध्ये आणखीन एक उदाहरण, कोणतं उदाहरण? कुर्मदासाचं उदाहरण आहे की नाही? कुर्मदासाचं खोटे होते महाराज, हातही नव्हते पायही नव्हते, सहज कानावरती सावता महाराज दिंडी चालली होती म्हणे. आणि मग दिंडीचा आवाज कानावरती पडला, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, अशा संतांचा कानावरती आवाज पडला. यालाही वाटलं, कुर्मदासाला वाटलं की आपणही गेलो पाहिजे, गेलो पाहिजे, पण आपला हात नाही पाय नाही, खरकत खरकत निघाले देवाच्या भेटीला, खरकत खरकत निघाले दिंडी सोबत. पण आता महाराज चालणाऱ्याची खरकणाऱ्याची काय बरोबरी लागेल का? महाराज पंढरपूरच्या दिशेने प्रवास करता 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 पंढरपूर पासून अलीकडं बार्शीच्या थोडस मागे लहू नावाचं गाव आहे, तिथे कुर्मदासाची समाधी आहे. दशमीला देह पडल्याचं चिंतन आहे, पण एकादशीला आता वारी त्या ठिकाणी घडते. आपण पंढरपूरची वारी करून आलो की बरेच मंडळी त्या ठिकाणी दर्शनाला जातात कुर्मदासाच्या. म्हणजे त्या कुर्मदासाला हातही नव्हते पायही नव्हते, तरी भगवंताच्या भेटीला गेल्याचं चिंतन आहे. पण काय, इकडेच देह पडला पंढरपूरला जाण्याच्या अगोदर. दशमीला वारकरी पोहोचले, त्यांनी पांडुरंगाला निरोप सांगितला, देवा असा असेल. स्वतः नामदेवरायांना ज्ञानोबारायांना सोबत घेऊन भगवान परमात्मा कुर्मदासाला समाधी द्यायला आलते. एवढं गोड चिंतन आहे संत वाङ्मयामध्ये, कशी कितीतरी उदाहरणं सांगता येते. म्हणून चला संत वाङ्मयामध्ये या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने असे उदाहरण आलेले आहेत. म्हणून मी सांगत होतो, ध्रुवाला भगवान परमात्म्याने कपोल शंखाचा स्पर्श केला. ध्रुव त्या ठिकाणी भगवंताची स्तुती करू लागला. योऽंत प्रविश मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना अन्यांशहस्त श्रवणत्वगादीन प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम. आणि मग अशा पद्धतीने ध्रुवाने स्तुती केली भगवंताची. भगवंत प्रसन्न झाले. ध्रुवा, बोल तुला काय पाहिजे, काय पाहिजे म्हणजे ध्रुवाने सांगितलं, मला बाबाची मांडी पाहिजे. लहान आहेत काय मागव याला या ठिकाणी खऱ्या अर्थाने ज्ञान नाही, म्हणून ध्रुवा अरे वडिलांची मांडी तर घे, तुला वडिलांची मांडी देतो म्हणजे राज्य तर या ठिकाणी भोग, पण राज्य भोगून झालं की माझं स्मरण कर, तुला असं पद देतो, असं पद देतो की जोपर्यंत चंद्र सूर्य या ठिकाणी आहे तोपर्यंत तो पद ते पद तुझं आढळ, त्या पदावरून तुला कोणी उठ म्हणणार नाही. असं म्हटल्यानंतर आपल्या सर्वांना माहिती आहे, ध्रुव चरित्र आपण ऐकत असतो. ध्रुवाला कोणतं पद दिलं देवाने? कोणतं पद? आढळपदी बाळ बैसविला ध्रुव, आढळपदी बाळ बैसविला ध्रुव,
आढळपदी बाळ बैसविला ध्रुव, आढळपदी बाळ बैसविला ध्रुव,
आढळपदी बाळ बैसविला ध्रुव, आढळपदी बाळ बैसविला ध्रुव,
आढळपदी बाळ बैसविला ध्रुव, आढळपदी बाळ बैसविला ध्रुव.
क्षीराचा सागर उपमन्या, क्षीराचा सागर उपमन्या, आढळपदी बाळ बैसविला ध्रुव, आढळपदी बाळ बैसविला ध्रुव, आढळपदी बाळ बैसविला ध्रुव.
क्षीराचा सागर उपमन्या, क्षीराचा सागर उपमन्या, आढळपदी बाळ बैसविला ध्रुव, आढळपदी बाळ बैसविला ध्रुव, आढळपदी बाळ बैसविला ध्रुव.
आढळपदी बाळ बैसविला ध्रुव, आढळपद त्याला दिलेलं आहे, म्हणजे कधी न ढळणार पद, म्हणजे आढळपद बर का.
आपलं पद ढळतं की नाही हो? आज आपण या बसलेलो आहे, आपण जिथे बसलोय तिथे काय आढळपद म्हणजे त्याला आढळपद म्हणायचं का?
तिला फोन कर बोलतो त्यांचं नाही का मीटिंग चालू आहे.
कोणी आपल्याला उठवून देऊ शकतं, बरोबर आहे की नाही?
बरं, आत्ताच माझी जरा चाय पाणी झोप लागत.
आता मी इथे बसले, हे काय आढळपद आहे का? तुमच्या पुढच्या वर्षी मनात आलं आढळपद गेलं माझं, तसं नाही, पण सांगतो मी आता चिंतन करत असताना. म्हणजे या ठिकाणी ध्रुवाला आढळपद दिलेलं आहे. मला एक सांगायचे, ध्रुव आणि भगवंताला प्रसन्न करून घेतलं. ध्रुवाचं वय काय आहे? ध्रुवाचं वय पाच वर्षाचा ध्रुव, पण या ठिकाणी भगवंताला प्रसन्न करून घेतो. म्हणजे भक्त जीवन जगत असताना वयाचा विचार भगवंताकडे नाही, आतल्या भक्तीचा, आतल्या प्रेमाचा विचार आहे. भक्त प्रल्हादाचंही असंच उदाहरण आहे. भक्त प्रल्हादाचं काय? भक्त प्रल्हादाने सुद्धा अगदी अल्प वयामध्ये भगवंताला प्रसन्न करून घेतल्याचं चिंतन आहे. म्हणजे वयाचा विचार नाही. व्याधश्चा चरणम ध्रुवशचो वयोविद्या गजेंद्र शका. मग असं आहे का फक्त माणसाचाच उद्धार करतो मामा? माणसाचाच करतो का? नाही ना.